नात. बऱ्याच वेळा म्हणतात की नातवंड म्हणजे दुधावरची साय, अर्थात दुसऱ्या पिढीतनं दुसऱ्या पिढींचं स्वतःचं आलेलं मूल हे झालं नातवंड. त्याच नातीवरती ही कविता केली आहे. दुसऱ्या पिढीतले अस्तित्व नातीच्या रूपातले स्वत्व, दुसऱ्या पिढीतले अस्तित्व नातीच्या रूपातले स्वत्व, कलागुणांचे इथे विपुलत्व, कलागुणांचे इथे विपुलत्व, प्रेमाचं प्रेमळ पारदर्शकत्व, प्रेमाचं प्रेमळ पारदर्शकत्व. इवल्या इवल्या पावलांनी लक्ष्मी घरात येते, इवल्या इवल्या पावलांनी लक्ष्मी घरात येते, गोबऱ्या गोबऱ्या गालांनी आजी आजी म्हणते, गोबऱ्या गोबऱ्या गालांनी आजी आजी म्हणते. छुमछुमचा ताल धरुनी घुमा आपली नाचते, छुमछुमचा ताल धरुनी घुमा आपली नाचते, तिच्या सवे नाचण्यासाठी लोणी छान लावते, तिच्या सवे नाचण्यासाठी लोणी छान लावते. प्रश्नांची सरबत्ती हिची गोष्टीशिवाय थांबत नाही, प्रश्नांची सरबत्ती हिची गोष्टीशिवाय थांबत नाही. म्हणजे अशा या लहान मुलांना, नातवंडांना त्यांचे प्रश्न जर आपल्याला थांबवायचे असतील तर आपल्याला एखादी गोष्ट सांगायला सुरुवात करावी लागते, नाहीतर ह्यांचे न संपणारे प्रश्न सतत चालूच असतात. म्हणून म्हटलंय, प्रश्नाची सरबत्ती हिची गोष्टीशिवाय थांबत नाही, हिच्याबरोबर बोलता बोलता दिवस कधी संपतो समजतच नाही, हिच्याबरोबर बोलता बोलता दिवस कधी संपतो समजतच नाही. घरोघरी असं दृश्य आपल्याला बघायला मिळत असेल आणि ही लहान मुलं कितीतरी जिज्ञासू असतात, त्याच्यामुळे असंख्य प्रश्न विचारतात आणि आपल्यालाही अनेक गोष्टीतून त्यांना शिकवण द्यायची असते. हे सगळं एकत्र जुळून येतं ते आजी नात, आजोबा नातू किंवा नातवंड यांच्यामुळेच घडतं आणि तेच मी या कवितेत मांडायचा प्रयत्न केला आहे. आवडली असेल तर पुढे पाठवा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.